मित्रांनो, तर आज आपला गौरपूजन आहे, तर आम्ही जातोय गौर पूजायला,
ह्यावर ठेव बरं.
पण हायल पण सात वाजता पडायला नको.
गौरी पूजन म्हणजे आता इथे आहे तिथे आम्ही जातोय.
ह्यावर घेत मग दुसरा रुमाल.
आणि आजचा आपल्या बाप्पाचा बघा,
ह्याच्यावर एक छोटा रुमाल पण करू. हो हो.
राजू.
माव मगासपासून द्या.
हा बघा,
पण ह्याचा डाळिंबाचा लागला तर
ही बघा कशी मस्त तयार झालेली आहे. ते ते नक्कीच सांगा. बघा
इकडे करतात.
त्यांच्याकडे आहे.
ए अंतू, हा पंखा फास्ट कर ना, गरम नाही. इकडे बसा.
बत्ती जाईल ना.
इथे बसा. नाही, इथे नाही बसा.
ए, इथे बसा एका साईडला.
घरी आलो,
एक हजार ऐंशी पी.
फोटोशूट चाललाय बाप्पासोबत. बाबा आणि आईचा फोटो काढतायत, दीदी काढते. वानबिन दिला आणि मी आता चिवडा खाते. दीदीचा लग्नाचा पहिलाच हौसा होता, म्हणजे लग्न करून झाले तीन वर्ष पण करायला भेटलं नाही म्हणून आता केला. आता तिथे हौसा घेऊन आले, ओंकार घेऊन येतो आतमध्ये, असं आमच्यामध्ये नाचत गाजत आणतात. ह्याची सगळी मजा ना गावी भारी वाटते, गावी खूप मस्त मजा येते. गावी म्हणजे गाजतच येतो हौसा.
A few minutes later.
बैल झोप राटाला आणि पाणी जाऊ दे पाटाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
खारकीच्या देठाला,
खारकीच्या देठाला,
खारकीच्या देठाला,
खारकीच्या देठाला,
एवढे खारीक कशाला,
एवढे खारीक कशाला,
एवढे खारीक कशाला,
एवढे खारीक कशाला,
गौरूबाईच्या वंशाला आणि गणपतीच्या पूजेला,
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 माळी दादा बैल झोप राटाला,
उठूट माळी दादा बैल झोपे राटाला,
तुटमाळी दादा बैल झोप राटाला,
उठूट माळी दादा बैल झोप राटाला,
बैल झोप राटाला आणि पाणी जाऊ दे पाटाला,
बैल झोप राटाला आणि पाणी जाऊ दे पाटाला,
बैल झोप राटाला आणि पाणी जाऊ दे पाटाला,
बैल झोप राटाला आणि पाणी जाऊ दे पाटाला.
डान्स तर आता मात्र येत नाही लोकांना, पण आपले करतात ते पिंगा ग पिंगा. असं कोण पिंगा करतो काय? दीदी बघ, दीदी बघ. आहा. खरं तर आम्हाला या गाण्यावर रील्स बनवायची होती, पण आमची काही रील्स झालीच नाही लास्टपर्यंत. मग असेच आम्ही नाचायला लागलो. म्हणजे पाऊस पण खूप होता, नाचता नाचता पाऊस पण आलेला गेल्या पहिल्या ह्याच्यामध्ये बघा खूप पाऊस आलेला आणि अर्धं गाणं सोडलं आणि मग थांबलेलो, एवढा पाऊस आलेला. ह्यांना नाचता येत नाही, पण ह्या दोन पोरांनी ना खूप मेहनत घेतली, त्यांना खूप नाचायचं होतं, शेवटी नाचले. हे आम्ही घराच्या बाहेर नाचतोय, कारण घरामध्ये एवढी जागा नसती झाली म्हणून, तर बाहेर असं खुली जागा आहे तर तिथे आम्ही नाचतो. आणि ते गोरे गेलं ना असं गाव टाईपच वाटतं, अंगण वगैरे समोर मोठी मोठी जागा आहे पुढे समोर, जसं गावी असतं तसंच. हे बघा खड खड्डा खड्डा खोदते. कोणाला पाहिजे का खड्डा खोदायला तर सांगा, मेन्शन करा माझ्या बहिणीला, ती खड्डा खोदून देईल तुम्हाला नक्कीच. <laughs> आता परत नाचायला लागले, आता परत ताकद आली. आता आता किस काढतात आहे लादीचा. जास्त मलकट झालेली ना नाचून नाचून, आता त्याला धुतायत नाचून. त्या दोघींना ना शाळेत न्यायला पाहिजे, मस्त उड्या मारते. जसं आम्हाला शाळेमध्ये असं उड्या मारायला सांगायचे त्याच्या.
ए, कुछ खबर है तुम्हारी गाड़ी कहाँ है, कहाँ?
दादाला बायको
ए, कुछ खबर है तुम्हारी गाड़ी कहाँ है, कहाँ?
दिव्याचा गोळा उठेना, दगडा पाण्या उठेना, उठून पाहुण्या दिवा गेला वाऱ्याने, होम केली चोराने.
The next day.
आरती घ्या. तीन वेळा पाठी बघ, पुढे गेला पाय तू करा घे. हा करा घे, करा. पुढे जा आणि तीन वेळा मागे करा घे. तीन वेळा पाठी बघ. हा, तीन वेळा आपल्या घराकडे बघ. हा, आणि आता झालं तीन वेळा.
मम्मा चप्पल ना घाल.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
राहुल उसके आराम से लेके जा और ज़्यादा अंदर डाल मत. रुक जा रुक जा अभी.
टेम्पो चालकाने टेम्पो पुढे घ्या. गाडी थांबे.